त्या दोन मागण्या सोडल्या राजाभाऊंच्या, बाकीच्या सगळ्या मागण्या सगळ्यांना मान्य आहेत. यावर राजाभाऊंनी उपोषण मागे घ्यावं.
ज्यावेळेस मला समाज सांगन राजभाऊ काय करायचं त्यावेळेस समाज मला सांगणार आहे ना ह्याच्या बाबतीमध्ये, ह्याच्यात सरकारचा काय संबंध आहे मला सांगायचं. असा विषय नाही की दादांचे पालकमंत्री आहेत, मी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे म्हणून दादांनी लगेच मला सांगितलं बस, असं नाही होणार माझ्या.
रा rajabhau raut यांनी एखादी गोष्ट ठरवली की त्यात यश मिळाल्याशिवाय ते मागे जात नाहीत. त्यांना ही विनंती करायला आलेलो आहे की बाकीच्या सगळ्या मागण्या ह्या सरकार आज उद्याकडे मान्य करेल, कारण त्या प्रॅक्टिकल आहेत, करता येण्यासारख्या आहेत. पण दोन मागण्या ज्या त्यांच्या आहेत की मराठा समाजाला ओबीसीत टाका, याची याला कायदा मी माईकनं बोलू म्हणजे
नाही राहू दे सर.
कायद्याने
या इकडे, इकडे या.
तर मराठा समाजाला सरसकट ओबीसी म्हणा, सरसकट कुणबी म्हणा, हे कायद्याने टिकणार नाही. तरीसुद्धा यावर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय खूप विचार करत आहेत. तेव्हा ती मागणी अशी ऑन स्पॉट संपेल, पण ती कोर्टात चॅलेंज होईल का, टिकेल का, असे सगळे विषय आहेत. पण मी आउटराईट त्याच्यावर नाही असं म्हणत नाही, पण मला त्याचे अधिकार नाहीत अशा एखाद्या जाहीर कार्यक्रमात म्हणण्याचं. दुसरी त्यांची मागणी जी आहे ती आहे विशेष अधिवेशन बोलवा. तेही माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अधिकार असतात. त्यांनी जर ठरवलं तर त्यांनी माझ्या माध्यमातून म्हणजे संसदीय कामकाज मंत्र्याच्या माध्यमातून राज्यपालांकडे एक विनंती फाईल पाठवायची असते. त्यांनी सांगितलं रे सांगितले की दोन मिनिटात फाईल तयार करतो. त्या दोन मागण्या सोडल्या राजाभाऊंच्या, बाकीच्या सगळ्या मागण्या सगळ्यांना मान्य आहेत आणि आम्ही त्याच्यामध्ये मॅक्झिमम करू. यावर राजाभाऊंनी उपोषण मागे घ्यावं, धरणं मागे घ्यावं, साखळी उपोषण मागे घ्यावं असं मी विनंती करेन. तर राजाभाऊंना मी गेली चाळीस वर्ष ओळखतो, ते एखादी गोष्ट सगळ्या सर्व मार्गी लागल्याशिवाय ते मागे हटत नाही. मराठा समाजाला मागास बनवण्यासाठी यावेळेला जवळजवळ तीन कोटी लोकांचा सर्वे केला. आधी टिकलं नाही ना सुप्रीम कोर्टात, त्यात सुप्रीम कोर्टाने असं निरीक्षण नोंदवलं की तुम्ही सर्वे कमी केला, आता तीन कोटी केला. त्यामुळे खात्री आहे की यावेळेचं दहा टक्के आरक्षण टिकणार. त्यामुळे चला उद्यापासून सगळे मराठा कुणबी असं नाही का.
चंद्रकांत दादा पाटील यांच्या अ, भेटीला किंवा त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या विनंतीला तुम्ही म्हणजे समाधान झालं नाही का साहेब?
नाही नाही समाधानाचा मुद्दा, माझं काय समाधान झालं, दादा आले, दादानी आता आमच्या एक दोन तीन विषय आहेत, आता मराठा मुलांच्या आणि मुलींकरता वसतिगृह, ठीक आहे, आता ते आर्थिक त्यांचं बजेटचं काय नियोजन करून मी सांगतो म्हणाले, त्याच्या बाबतीमध्ये मी करून देतो असं त्यांचं मत आहे.
त्यांच्या भाषणात
दुसरा मुद्दा आमच्या मराठा समाज बांधवांच्या किंवा इतर गोरगरीब जे समाज आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये, मुलींच्या बाबतीमध्ये दादांनी निर्णय घेतला, मुख्यमंत्री साहेबांनी किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे, मुलींना शिक्षण मोफत, तसंच मुलांना पण शिक्षण मोफत करा, शिक्षणात कोणाचा हेच ठेवू नका ना. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा म्हणले मला काळजी करू नका, मी त्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेतो.
दोन तीन मा- माहिती सकारात्मक वाटल्या, मग नकारात्मक कोणती वाटली तुम्हाला?
नाही, माझा अधिवेशनाचा मुद्दा तसा ठेवलाय ना अर्धा त्यांनी. आता ते म्हणाले मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, बोलतील ते जाऊन, त्याच्यावर दोन तीन दिवसात काय निर्णय होईल आणि त्याच्यानंतर मग माझ्या भूमिका सगळ्या समाज बांधवांच्या मार्गदर्शनातून मी काय भूमिका घेत राहणार आहे.
त्यानंतरच तुम्ही
हा असा विषय नाही की दादांचे पालकमंत्री आहेत, मी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे म्हणून दादांनी लगेच मला सांगितलं बस, असं नाही होणार माझ्याकडे. सगळा माझा आंदोलनाचा लढा चालू होईल, समाजामध्ये जागृती केली जाईल, समाजानं पण सर्वांनी हा लढा सगळ्यांनी उभा करावा अशीच माझी मागणी आहे. आणि सगळ्यांनी भूमिका पक्षासहित आमदारांनी स्पष्ट करावी. आणि ज्यावेळेस मला समाज सांगन राजभाऊ काय करायचं त्यावेळेस समाज मला सांगणार आहे ना ह्याच्या बाबतीमध्ये. ह्याच्यात सरकारचा काय संबंध आहे मला सांगायचं? सरकारने भूमिका स्पष्ट करायची किंवा विरोधी पक्षांनी, विरोधी पक्षांनी ना आमदारांनी मला सांगायचं, माझ्या समाजाने सांगायचं काय करायचं.
किती दिवसात विशेष?
काय अल्टिमेटम असेल सरकारला?
आता माझ्या समाजामध्ये जागृती करणं आणि विधानसभेचं म्हणजे जी काही निवडणूक आहे त्या नोव्हेंबरमध्ये मुदत संपते, सगळ्यांनाच माहिती आहे. हा पंचवीस दिवसाचा सगळा आता खेळ आहे, पंचवीस तीस दिवसात ह्याच्यामध्ये सगळ्यांनीच भूमिका स्पष्ट करावी.